नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन अनुदान व वाढीव भत्ता अदा करणेबाबत निधीचे वितरण तर शासन विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे वेतन अनुदान अदा करण्यासाठी शालेय शिक्षण विभागामार्फत शासन निर्णय नुकतेच निर्गमित करण्यात आली आहे. तर अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार सन 2024-25 या वित्तीय वर्ष शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला तसेच वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी शासन निर्णयामार्फत मान्यता देण्यात येत आहे. तसेच राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर 2024 या महिन्यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. याकरिता निधीचे वितरण अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा तसेच मजुरी एकात्मिक बाल विकास सेवा योजना, विशेष पोषण आहार कार्यक्रम, सर्वसाधारण खर्च या लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश शासन निर्णयात देण्यात आलेले आहे.